नमस्कार, श्री स्वामी समर्थ. मी तुम्हाला आज आमच्या इथला सगळ्यात एकदम सुंदर व्ह्यू दाखवणार आहे. बघा, आज मी तुम्हाला आमच्या इथला एकदम छान असा व्ह्यू दाखवणार आहे. मी संध्याकाळच्या वेळी इथं थोडा टाइम स्पेंड करत असते. दररोज मला इथं आल्यावर एकदम मस्त वाटतं. आणि इथं आमचं सिम्बा आणि शोशाचं भांडण चाललेलं आहे. हे बघा, मी इथं आले की हमखास ही दोघं येत असतात. तुम्हाला दाखवते की कसा आहे आमच्या इथला सनसेट. हे बघा, एकदम छान अशी शेती आहे आणि मस्त असा व्ह्यू आहे. सुंदर लोकेशन आहे हे. मला तर इथं खूप आवडतं. तुम्हाला पण दाखवते की मी संध्याकाळचा थोडा वेळ इथं घालवल्याशिवाय घरात जातच नाही आणि मला खूप भारी वाटतं इथं आल्यानंतर. सुंदर आहे बघा, छान मस्त असा आभाळ आहे आणि ही अशी मस्त शेती आहे. आणि इथं ओवीची मजा चाललेली आहे. आणि मी इथं आल्यानंतर थोडा वेळ वॉक करते. असं लॉन आहे. अर्धा तास इथं मस्तपैकी फिरल्यानंतर एकदम फ्रेश वाटतंय. आणि अशा मस्त मस्त भाज्या आहेत ना, आमच्या इथले शेजारी आहेत ना, त्यांनी खूप छान भाजी लावलेली आहे. तुम्हाला मी दाखवणार आहे किती सुंदर भाज्या लावल्या त्यांनी. चला, मी तुम्हाला त्यांच्या शेताकडे घेऊन जाते.
Bye bye, Tata.
ओवी माझी किती हॅपी आहे बघा. आणि तिला इथं इतकं आवडतं ना खेळायला, मस्त एन्जॉय करते ती. रोज असं थोडा वेळ घालवते. संध्याकाळचे दिवावात लावायच्या आधी ना आम्ही घरात जातो. मस्त प्रसन्न वातावरण आहे इथं. आणि ही आमची गँग आमच्या सोबतच असते. हा आहे सिम्बा आणि ही आहे शोशा.
Bye bye.
ही त्याची मम्मा आहे आणि हा तिचा मुलगा आहे. हे किती सुंदर असं वातावरण आहे बघा, छान आहे ना. मला इथं बसायला खूप आवडतं ह्या लॉनवर. थोडा वेळ इथं घालवला की एकदम भारी वाटतं. मला असं वाटलं की तुमच्याबरोबर आज हे शेअर करावं म्हणून मी हा व्हिडिओ बनवलेला आहे.
Bye bye.
आणि आमची ओवी किती हॅपी असते बघा इथं आल्यावर. थोडा वेळ खेळायला दिला ना हिला की एकदम फ्रेश असते संध्याकाळी. खूप मज्जा मस्ती करत असते ही. भरपूर असं म्हणजे जागा आहे की इथं खेळू शकतो आम्ही.
आणि तुम्हाला मी इथली शेती दाखवणार आहे. सिम्बा आणि शोषा कुठं गेलेत त्याला त्यांना माहिती झालंय त्यांना माहिती झालंय की मी आता त्या शेतात जाणार आहे आणि ते माझ्या आधी जाऊन पोचलेत. किती भारी वाटते ना.
Bye bye tata.
ओवी अशी म्हणते की बाय बाय टाटा. आणि पुढचा व्ह्यू तुम्हाला दाखवते.
Bye bye tata.
हे बघा किती छान आहे. इथं लांब असं शेत आहे आणि त्या शेतात बघा कसं दिसते. हे झूम करून दाखवले. इतकं सुंदर व्ह्यू आहे ना इथला, खरंच. मी तुम्हाला इथल्या हे आहे कणीस,
दाखव कणीस.
हे इथं आहे,
कणीस कुठे लागलं?
इथं आहे ना, ये तू साईडनी. हे हे बघा,
मामा बाय बाय टाटा.
आता तुम्हाला मी सगळ्या भाज्या दाखवणार आहे.
हे बघ भाऊजी, हे बघ, बघ, बघ.
नाही असं दे. हे बघ, इथं काकडी लावले त्यांनी, सुंदर असे काकडीचा वेल आलेला आहे, मस्त. हे बघा छोटी छोटी फुलं आलेली आहेत. तुम्हाला मी काकडी पण दाखवणार आहे.
कुठं काकली
छान अशी फुलं आहे.
हाय पुढं?
हे इथं काकडी लागली आहे बघा, दिसतीये का?
कुठे लागलं?
ही तर छान अशी काकडी लागली, छोटीशीच आहे. चला चला ओवी उठा.
काय झालं?
आणि इथं परत अशी पोकळ्याची भाजी आहे, दिसली का? मस्त भाजी आहे, उटीची भाजी.
अरे इथं पण तसंच आहे.
इथं पण काकडीचा वेल आहे हा, ह्याला काकड्याला.
इथं पण काकडीचंच वेल आहे.
हा चला इकडे या ओवी, इथे या पलीकडं.
अरे पण
हा इथं पण पोकळा पोकळा
ते पण काकडीच आहे. इथं पण नाही.
मी तुम्हाला दाखवते.
मम्मी ओय, अननस कुठं
थांब, अननस कुठला? हे बघा, वाव, सो क्यूट.
काय ग?
छोट्या छोट्या काकड्या लागलेत.
वाव.
पडशील. हे बघा बाळ माझं पडतंय सारखं. अरे अरे शिस्तात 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 शिस्तात.
हद हद हद.
चला आता मी तुम्हाला
माझ्या
ही सगळी ऑल ऑफ काकडी आहे.
इथं पण लागल्या काकडी.
इथून सुरुवात झाली.
मम्मी, इथं पण काकडी लागल्या.
कुठे आहे बघते थांब.
इथं इथं तुम्ही गावली मला.
हे बघा, वाव, हे बघा. थांब थांब, हात लावू नको, वाढू दे, छान आहे. हे बघा किती सुंदर काकड्या लागल्यात.
आ, मला पाडशील तिकडं.
वाव, इथं सगळीकडे काकडीचंच वेल आहे. छान आहे,
आणि
असं मस्त वातावरण झालंय. आणि ही आहे काकडीची वेल आणि अशी मस्त काकडी लागलेली आहेत. त्यानंतर ही बघा कोथिंबीर, कोथिंबीर
कोथिंबीर कोथिंबीर कोथिंबीर.
छान अशी कोथिंबीर लावली आहे. मस्त आहे ना, ऑर्गेनिक आहे. ओवी इकडे ये. ह्या साईडला सगळीकडे कोथिंबीरच आहे. आणि ही मोठी झाली आहे, ही वाली मोठी झाली आहे कोथिंबीर. आणि आता तुम्हाला मी दाखवणार आहे मस्त, हे बघा हरभऱ्याची भाजी. ही अशी हरभऱ्याची भाजी लावलेली होती त्यांनी. मस्त आहे ने, छान. ही
कांदा पात आहे इथं.
कांदापात आहे,
पात.
पातीचा कांदा आहे
मम्मी चावाले बघ कुत्रा मला.
हा. ह्या साईडला आहे का पातीचा कांदा. मस्त भाजी केली आहे, पूर्ण ती लाईन सगळी कांदापात आहे. त्यानंतर इथं परत हरभऱ्याची भाजी लावली आहे. हे बघा एकदम छान अशी हरभऱ्याची भाजी केली आहे.
<laughs>
हे फुटीची भाजी आहे. हे वरचं सगळं काल आम्ही खुडून नेलंय.
मम्मी बघा,
या ओवीला आमच्या एक्साइटमेंट केवढी आहे बघा. छान आहे. आता तुम्हाला मी मेथी दाखवते, मेथी. चला आता आपण बघणार आहोत मेथी.
मी पण.
हे बघा किती छान मेथीची भाजी. वाव,
मम्मी
हे हे मेथीची भाजी. हे बघा
कुठे मेथी?
कुठे मेथी मम्मा?
ही आहे की. अय्यो,
अयो,
ही बघा मेथी किती फ्रेश आहे.
कुठे आहे? कुठे आहे ही?
हम्म
वाव.
वाव आहे ना.
हम्म.
ही सगळी पूर्ण अशी मेथीच आहे, पूर्ण लाईन मेथी आहे.
श्री स्वामी समर्थ आणि त्या स्वीट किचनमध्ये तुमचं स्वागत आहे.
आज माझं बाळ काय म्हणते ऐका, बोल.
श्री स्वामी समर्थ आणि त्या स्वीट किचनमध्ये तुमचं स्वागत आहे.
हो, सो नाईस.
आई
आता मी तुम्हाला का नाही एकदम मस्त असा वर्ण दाखवणार आहे. वर्ण, अय्यो हे बघा किती छान आलेत ना. <laughs> मस्त वर्ण आहे.
मम्मा, इथं काय लागलं बघ.
आता
मी वरणा वरणा बघत झाली.
वरणा वरणा आता ही सगळी ऑल लाईन आहे ना, पूर्ण वरणाच आहे कंप्लीट. भारी वाटते ना बघून. आणि ह्या साईडला पण वरणाच आहे. ये बाळा इथे ये. हे बघ किती छान आले. हे का फुलं लागलेत.
वाव, इकडे पण आहे.
चला आपण पुढे जाऊया.
वाव,
थांबा एक मिनिट, एक मिनिट थांब,
कुठे टोमॅटो?
तिकडं आहेत, थांब. हे मेथी दाखवते
आज पाठवा. मी बघितलं पण काय एवढं दिसणार नाही मला काय.
तुमच्या ह्याला पाठवलाय की हो तुमच्या.
मम्मी,
हा हे टोमॅटो बघ किती छान आहेत. एकच झाड आहे खरं, किती टोमॅटो लागलेत.
मम्मी, ये आता मी खाणार.
अरे वांग्याची पण रोप आहेत की.
मम्मा, इथे पण लागले.
अय्या टोमॅटो पिकलेत
न्यायचं का आपल्या घरात?
आहेत. आज मी भाजी एखादी केली ना.
मम्मी, ते टोमॅटो पडलाय बघ.
ही गवारी आहे, गवारी किती छान आहे गवारी. ही सगळी गवारी आहे,
मम्मी, आता मेथीच लागलं.
गवारी. ही वांगी आहेत.
मम्मी, माझ्या हातात.
एक मिनिट थांब. ही वांग्याची छान रोप आल्यात, फुलं लागलेत ग ह्याला.
कुठे आहे वांग?
हा इथे वांग लागले ना छोटस. हे बघ किती छान आहे.
दाखव
हे बघ छान आहे, छान आहे.
मला बघायचं.
आता फुलं आलेत ग वांग्याला. मस्त असं वांग्याचं रोप आहे.
दाखव.
हे बघ.
वाव, ब्युटीफुल.
अरे वा वा वा, इथं पण आहे छोट, ते झालंय मोठ.
दाखव.
हे बघा
वाव,
हे पण छान आहे वांग. इथं सगळी वांगीच आहेत. हा लाईन पूर्ण वांग्याचाच आहे.
मी बघतो जातो.
हा ओवी सर साईडला हो. ओ मस्त वांग्याची रोप आहेत. या दादांनी सगळ्या भाज्या लावल्यात. हा हे आमचा सिम्बा आणि माझी सौशा. बाजारात जायचा प्रश्नच नाही. आता तुम्हाला मी शेपू दाखवते.
सुंदरशी भाजी लागली आहे.
शेपू ही सगळी काकडी आहे.
वा, ब्युटिफुल. मला तिथं फिरायलाच आवडलं.
ब्युटिफुल. होय,
तुम्हाला यायचं असलं तर स्वतःच या.
स्वतःच या. माझी ओवी काय म्हणते बघा, ही शेपू आहे मध्येच. तुम्हाला यायचं असलं तर स्वतःच या.
शेती
ओवी म्हणते तुम्हाला यायचं काय?
काय सांगू तुम्हाला या की. काय सांगू तुम्हाला या. स्वच्छ म्हटलं.
इकडं आहे.
माझ्या मम्मीला काहीच होत नाही.
काय येत नाही भाजी लावायला. माझ्यातून येताच येत नाही आहे. आली उड्या मारत मारत. बघितलं का ओवीच? बाय कर, बाय
बाय.
बाय. ही किती छान आहे कोथिंबीर. एकच आहे, मस्त केवढी मोठी झाली आहे.
आणि हे बघा काकडी.
आणि भरपूर अशी काकडी दादानी दिली आम्हाला. हे बघा किती छान आहे.
आणि तो सगळे भाज्या.
चला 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 पुढं चला.
चला पुढे चला. इथं बघा,
अरे सिम्बा शोशा चल,
इथं बघा तरी. हो, इथं बघा, इथं बघा.
चला चला पुढं चला. हा इथं आहे की दिसतंय मला. तुम्हाला मी सगळं शेत दाखवलेलं आहे त्यांचं. तुम्हाला जर व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा, कमेंट करा आणि सबस्क्राईब करा.
ओके, बाय. शेअर करा.
Okay, bye.
Bye.